आणि बेटला काय लावता तुम्ही? छोटे बेट खेकडे. सो साईज बघू शकता ईलची, मॉन्स्टर ईल. आणि स्नेकेड सेटअपवर पकडले काकानी. पकड गलपाटाला पकड. हा अरे घाबरू नको, उचल ना, उचल. जबरदस्त. संगमनेरला आलोय आपण आणि बघू शकता तुम्ही सुंदर अशा ठिकाणी मोठ्या स्नेकेड पकडण्यात आलोय. हा डॅ पट्टा दाखवतो डॅमचा, साईडला डॅम आहे इथं मोठा. मित्रांनी आपला ॲड्रेस दिलाय. सो मासे भेटतात का बघूया इथं आपल्याला. आणि मस्त असा वातावरण, उसाचे मळे मित्रांनो बघू शकता. मेंढपाळ यांचा पण जिगर आहे, प्रवासच प्रवास करतात हे लोक. आणि हा लागला आपला डॅम, खतरनाक रे. हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj Dhiraj fishing and adventure. So बघू शकता दोनशे किलोमीटर प्रवास करून आलो आपण या स्पॉटसाठी. संगमनेरला जाताना रोडमध्ये डॅम लागतो, एका मित्राने आपला स्पॉट सांगितला होता आणि आपला मित्र गुड्डू पण जोडलेला आहे. टेलिस्कोपिक रॉडच आणला आपण आणि दुसरा आणला आहे तो गाडीत, ते बघू पहिले काय ॲक्शन येतं. सो व्हिडिओ एंड परत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो बघू काय भेटते, ऊन तर खूप झालं आहे. सो व्हिडिओ लास्ट परत बघा. Thank you मित्रांनो. सो लाईटच सेटअप आहे, हेवी सेटअप गाडीत ठेवले. पहिले बघू ॲक्शन काय इथं. मग मग मोठा रॉड आणू, मोठे मासे असले तर. सो पोरं पोहतायत आणि शिव्या पण देत आहेत. शिव्या इग्नोर करा मित्रांनो, त्यांना आपण काय बोलू शकत नाही. आपण आलो दुसऱ्या गावात. सो आपण आपला आवडता फ्रॉग लावूया. बघू शकता याच्यावर जबरदस्त मोठी बाईट आपल्याला झालती एकदा आणि तो आपण सक्सेसफुल बाहेर पण काढली होती. बघू शकता तुम्ही, पोरं आंघोळ करतात त्यामुळे मासे काय जास्त वाटत. ते बघ तिकडं टायरवाले पण आहेत, साडीवाले.
पाणी जास्त वाजवत आहे ते पोरं वांगोळ करता करता. उन्हा उन्हाचे आलो आहे आपण. सो मासा अटॅक करेल का नाही? हाय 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 हाय. गोंगाटामुळे लपडा होतोय. हो. सो मित्रांनो आहेत मासे तर आहेत इथे. मोठ मोठी बाईट नाही, छोटी आहे पण आहेत. पाणी हलू दे नाही, आता गोंगाटच लय हे. इथून उतर. बघू शकता किती जाळे आहेत इथं. डॅम बघू शकता. हां, ओढणी मासे, ओढ जाळ्याची जाळी बनवते ते ओढणी मासे. चौरस आपल्याकडे लांब असते पट्टीसारखी. बघू शकता ही जाळी किती जबरदस्त. सो आपण उन्हात आणायला आलो तिथं पोरं पोहत होती म्हणून आपल्याला बाईट झाली नाही. थोडा रेस्ट करून आपण परत मासे पकडायला सुरुवात करू. बघू मरल बिरल भेटते काय, नाही तर मग निघू घरी. मरलीचे शिकारी बॉटलवर. आणि बेट लागायला होता तुम्ही
खेकडे खेकडे
बघू शकता आपण, छोटे बेट खेकडे. आणि हुक किती नंबरचा आहे, जबरदस्त. हो, यांना टाकणार यूट्यूबवर. खेकड्यावर मासे पकडल्यात त्यांनी. स्नेकेड हे बघ, बघू शकता त्यांचा सेटअप. सो आम्हाला तर काय भेटला नाही, तर लाईव्ह बेटवरतीच गेम होते. बघ डब्बे बिब्बे किती आहेत, बापरे बापरे बापरे.
बारीक भेटले.
आणि छोट्या स्नेकेड आहेत. ओ my God.
मी आंबे
सो इल इल एक काम कर काका, ती इल पकडा वरती, बरोबर पकड. जबरदस्त ईल लागलेली आहे, स्नेकेडपेक्षा मोठी. बाबा सरळ पकडा, अशी सरळ पकडा ना. बापरे बापरे बापरे, ईल आहे का काय आहे? सो साईज बघू शकता ईलची, मॉन्स्टर ईल. आणि स्नेकेड सेटअपवर पकडले काकानी. लाईव्ह बेटवर त्यांनी मासे पकडल्यात. ही बा वाम पण खेकड्यावर भेटले काय मग?
धरली ही धरली अशी गबाळामध्ये हाताने.
अरे बापरे, हाताने पकडली.
हो.
नाव काय का तुमचा?
राजू.
काका खतरोई खिलाडी. मग हाताने ईल पकडले एवढी मोठी. सो धन्यवाद काका.
आई शपथ. ए गुड्ड्या, लागल लागल, स्लो अटॅक कर. सो मित्र अरे भारी आहेत रे. हा छोटे आहेत, स्नेकेड आहेत रे, छोटे आहेत. हो हा असू दे. सो आपल्या मित्राला लागलेली आहे. ये इकडे इकडे थांब. सो बघू शकता आपल्याला रॉड घेऊन जायला लागेल तिकडे. जबरदस्त. चाल आल्यावर घे. थांब थांब थांब. सो तिथे पोरं पोहत होती, लागली नाही. गोंगाट नको करू, गोंगाट नको करू. संध्याकाळ झाली ना. उचल ना, उचल ना, नाही चावणार. अरे मी ते सगळं बॅगेत ठेवलंय.
बे बॅग घेऊन ये बाळा, बॅग घेऊन ये फक्त.
ती पिशवी घेऊन ये, पिशवी. हा ते सगळं सामान उचल. सो साईज बघू शकता आणि कशा प्रकारे फ्रॉक घाललाय बघ. असं जबरदस्त. उचल ना.
फटके मारले तू.
नाही उचल, एवढा का काय करतो. लवकर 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 पकड, गलपटाला पकड. हा अरे घाबरू नको, उचल ना, उचल. जबरदस्त. दोन किलोची साईज पकडले भावानी. चला त्या जवळच्या माणसाने रॉड गिफ्ट केलाय त्याला.
First time first rod
first rod, मस्त मनापासून रॉड गिफ्ट केलाय.
crocodile.
चलो.
खूप ताकद रे तिला, ताकद खूप आहे झाली.
हां
चावल ती.
कशी चावत बेडूकले गेले आसपास.
मोबाईल जरा असा मोबाईल.
हा बस सोड. टाक. थांब ह्याच्यात टाक.
लय झटका दिला.
सो मित्रांनो, आता वाजलेले सव्वा सहा आणि आपल्याला जायचे दोनशे किलोमीटर. खूप गलपटलोय आणि बघू शकता सूर्य पण मावळटीला गेलाय आणि आपल्या म कॅमेऱ्याची बॅटरी पण लो झाली. दोन तास आपण तिकडे गेलतो आणि आमच्या दोघांपैकी एकालाच शूटिंग करता आली असते किंवा कोणाला एकाला मा मासे पकडता आले असते. माझ्या मित्राने पण नवीनच रॉड घेतला, त्याला पण हौस आहे, त्यामुळे त्यांनी फिशिंग केली, त्याला एक मोठी मरळ लागली आणि मस्त प्रकार त्याने एक स्नेकेड लँड केलेली आहे मोठ्या साईजची, दोन अडीच किलोची आहे मित्रांनो. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि खूप मेहनत झाली या व्हिडिओसाठी. आणि आता निघतोय घरी कारण खूप लांब जायचे. एकच स्नेकेड भेटले, आल्यासारखं काहीतरी भेटले, व्हिडिओ झालेली आहे. आता निघू परत मुरबाड. बघू शकता डॅम आल्यासारखी एक मास मरळ लागले आपल्याला आणि व्हिडिओ झालेली आपली. अरे बापरे, पुन्हा तानाची आलो काय ही हाऊस. चला मित्रांनो, तर ड्रायव्हिंग करूया, काळोख होईल. बाय बाय, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.